बोला.
सर, तुम्ही जेव्हा पहिल्यांदा स्पर्धेमध्ये भाग घेतला तेव्हा तुम्हाला कसं वाटलं?
ओके, असं मी आयर्नमॅनच्या स्पर्धेमध्ये असं वाटलं की अरे यार, कंप्लीट करू शकतो का नाही, काय होईल. आणि म्हणजे कसं आहे, मी साधारणतः तिन्ही स्पर्धेचा कधीच अभ्यास केला नाही. म्हणजे तिन्ही स्पर्धे म्हणजे running, cycle and swimming at a time कधीच केलं नाही ना इकडे सर, कधीच केलं नाही. मग आता तिथं ऑन the स्पॉटला तिथं तिन्ही स्पर्धेत करायचं म्हणलं, अरे होईल का नाही, खूप घाबरलो होतो. पण माझ्यासोबत माझे मित्र होते, जे की SDM sir म्हणून होते, उमाकांत पारधी सर. ते म्हणले तू करू शकतोस. कोण आपण जे नाही का पाठीवरती थाप मारणारा एखादा शिक्षक असतो, तसं तो माझा मित्र आहे, तू करू शकतोस, तू कर. मग मी सरला सर ओके मी करतो, जे स्टार्ट केलं. पण असं अनकम्फर्टेबल वाटलं होतं की मी करेन, कंप्लीट करेल का नाही, पण मी ते कंप्लीट केलं.
शीतलचा प्रश्न.
सर, तुम्ही लहानपणी असं श्रीमंत होता की गरिबी परिस्थिती होती?
हा, म्हणजे तुमची परिस्थिती कशी होती अगदी सुरुवातीची, असं विचार.
हा, तर मी तुम्हाला माझ्या परिस्थितीबद्दल सांगतो. साधारणतः माझे वडील, लिटरली खरं सांगतो, माझे वडील खूप दारू पिदाडे होते. म्हणजे वडील काहीच काम करत नव्हते. माझ्या आईनं खूप कष्ट करून शिकवलं. 3 भाऊ आहेत आम्ही आणि एक बहीण आहे. तर अक्षरशः मी 1 रुपया 2 रुपयासाठी दिवसभर काम करायचो हॉटेलवरती. तर 1 रुपया 2 रुपयासाठी दिवसभर काम करायचो. त्याच्यानंतर म्हणजे शेतात जाणं, कापूस वेचणं, म्हशी सांभाळणं, नंतर बाजारामध्ये हमाली करणं, एवढ्या गरीब परिस्थितीतून मी वरती आलेलो आहे की आज माझ्याकडे एक 20 लाखाची गाडी आहे, 50 लाखाचा बंगला आहे, त्याच्यानंतर 1-2 कोटीचं स्विमिंग पूल आहे. तुम्हाला लिटरली सांगतो, जिथं खायला नव्हतं मला तिथं मी एवढ्या गरिबीतून वरती आलेलो आहे. जे माझा भाऊ होता, तो भाऊ आम्ही आता भाकर वगैरे नव्हती, तर आता शाळा होती 1 किलोमीटर लांब, जो घरी जाईल तो पटकन खाईल, तो माझा दुसरा भाऊ होता तो पटकन खायचा, दिवसभर मी उपाशी राहायचो. अरे बापरे, मग माझा मित्र होता, त्याच्याकडे जातो, बाबा 1 रुपयाचा बिस्किटचा पुडा होता त्यावेळेस, माहिती आहे तुम्हाला? तर नसेल माहिती तुम्हाला, तुम्ही 1 रुपयाचा बिस्किटचा पुडा तो दिवस काढला नाही, 1 रुपयाला होता त्यावेळेस, कदाचित माहिती नसेल तुम्हाला, खूप मोठा होता. आणि मी अक्षरशः त्या एवढ्या गरीब परिस्थितीतून वरती आलेलो आहे. तर मी फक्त एवढंच आहे की माझी इमानदारी आणि कोणासोबत दगाफटका नाही केला, कोणासोबत पण चांगलं, कोणासोबत पण चांगलं वागलो मी आत्तापर्यंत सांगतो, हे जर ते माझं फळ आहे. Yes sir.